नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता 2 दिवसात होणार जमा, पाहूया संपूर्ण बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार अशी आस लागलेली आहे, परंतु सत्य माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. मात्र आम्ही संपूर्ण माहिती पुराव्यासहित आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, पण त्याआधी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जुलैच्या याच आठवड्यात मिळणार होता, मात्र काही बोगस शेतकरी आढळल्याने हा हप्ता वितरित केला गेला नाही. मात्र आनंदाची बाब म्हणजे बोगस यादी वगळली असून पात्र लाभार्थ्यांची नव्याने यादी तयार करून येणाऱ्या 2 दिवसात राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा निधी मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. आणि राहिला प्रश्न शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी वर्ग होणार, शेतकरी बांधवांनो, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच म्हणजे 7 ते 10 ऑगस्टपर्यंत वर्ग केला जाऊ शकतो, कारण त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा देखील हप्ता येणार असून सर्व्हर डाऊन होण्याची शक्यता असल्याने 7 ते 10 ऑगस्टमध्येच चौथा हप्ता वर्ग होऊ शकतो अशी सूत्रांची माहिती आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.